लाटा बघा, लाटा चायला, नॅचरल ब्युटी. हॅलो, नमस्कार, जय आदिवासी, जय महाराष्ट्र. मी तुमचा लाडका डीके. आज एक नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे, व्लॉग विथ गावठी भिडू. आणि माझा भिडू राजेंद्र आणि हरीसोबत आम्ही चाललोय बघायला आज कश्यपी डॅम. तर let's enjoy करा व्हिडिओ. तर फायनली आपण कश्यपी डॅमला पोहोचलो आहेत. हा बघा गेट आणि हा बाहेरचा नजारा. तर चला, गेटमध्ये जाऊन बघूया कश्यपी डॅम कसा आहे ते. व्हिडिओमध्ये बघत राहा पूर्ण. हा दिसत ना.
हाय.
आणि हा राजू भाई हाय करताना.
हॅलो गाईज. तर आम्ही इथे आता पोहोचलो आहे.
कुठं?
तर कसोटी डॅम वरती.
कसोटी डॅम, कश्यपी डॅम नाही, कसोटी डॅम.
आता बघू आपण तिथे जाऊन कसं आहे काय नाही ते बघू.
सध्या तर बघण्यासारखं नाही काय आहे.
सध्या
आता वाजले 3.
चल इकडे आता हऱ्या कोण दोन शब्द सांग रे इकडे.
पुढून ते थांब, डायरेक्ट खाना नाही अजून का डायरेक्ट जायला. हा बघा कश्यपी डॅम. इथं गेट लॉक आहे, इथं सक्त जाण्यास. हा इथला गेट लॉक आहे, इथं जाण्यास मनाई आहे, पण तरी पण आपण तुम्हाला व्ह्यू दाखवण्यासाठी मध्ये जाऊया. ट्राय करू मध्ये जाण्याचं. हे बघा, दोन माकडं जाताना, दोन माकडं बघा. काय तू मोबाईल पडला तर नाही काय, मी नको पडाय हो. डॅम बघा, हा व्ह्यू आहे खाली.
डॅम तसं बघायला मस्त आहे, पण दुपारी येऊन काही फायदा नाही. संध्याकाळी या 4-5च्या आसपास, जेव्हा सूर्य मावळेल तेव्हा.
अशा प्रकारे आम्ही इथं आलेलो आहे.
आम्ही आता इकडे आलेलो आहे.
इथं
आम्हाला 3 वाजलेले आहेत आता.
खाली पाण्याचा नजारा बघून घ्या, पाय हटी लाव ना,
तर नजारा बघून घ्या कसे त्या.
मस्तपैकी खाली पाणी पड राहिलं.
राजू भाई चष्मा लावून
तर आता पुढे चाललोय आता आम्ही,
काय सांगतोस ते सांगायला. याला याला ओळखताना तुम्ही, हा रील स्टार आहे राजेंद्र बागुल.
पुढे चाललेले आहे.
याचे फॉलोअर्स मिलियनवरती आहे. आतापर्यंत <laughs> 2 मिलियनला दोन फॉलोअर्स आले पार करायला.
2 मिलियन, तेवढे 2 मिलियन करून
व्ह्यू बघा, व्ह्यू बघा पहिले, व्ह्यू मस्त आहे इथला. व्ह्यू बघून घ्या, व्ह्यू बघायला मस्त आहे. इथे 2 साईट आहेत, त्या साईडला हॉटेल आहेत, ह्या साईडला ह्या कड्यावरती इथं पण मस्त बघायला आहे.
ह्या साईडला मी आहे,
आणि ह्या साईडला हा आहे येडा,
ह्या इकडच्या साईडला हा एक येडा आहे.
म्हणतात पानकावळा.
हो पानकावळा.
दुसऱ्या भाषेत पानबुड्या पण म्हणतात याला.
आता टोकावर पोहोचलोय.
तिकडनं आम्ही चाललोय आता, पडलो बिल्लो काय.
काय रे बंद का काय?
हे असे जंगलातून यावं लागतं.
ह्या साईडला यायला मनाई आहे तरी पण आलोय. फक्त वेटिंग 5 वाजायची. सूर्य मावताना बघायचं आहे आपल्याला. व्हिडिओमध्ये व्हिडिओ पाहत राहा. ओके, या साईडचा असा व्ह्यू आहे हा. आणि ह्या हरेश भाई पोज देताना चष्मा घालून,
एकदम भारी नजारा आहे.
हां सूटबूट.
अजून संध्याकाळ झालेली नाही आहे,
आणि तुमच्याकडे एखादी बायको असेल तर याला द्या. हा बायकोच्या शोधात आहे हा. आणि हा राजेंद्र उर्फ राजू भाई, शबनम का आशिक.
थोडा दमलेलो आहे आता.
चला परत त्याच कोपऱ्याला जाऊ आता.
इथपर्यंत आलेलो आहे आता, परत आपण जाऊ, संध्याकाळचा व्ह्यू बघू.
व्हिडिओ पाहत राहा, आपल्याला संध्याकाळचा व्ह्यू बघायचा आहे एकदम मस्त.
सध्या काय नाही एवढं बघायला, शक्यतो संध्याकाळी या 4-5च्या नंतर तेव्हा मस्त व्ह्यू बघायला आहे. उन्हामध्ये येऊन काहीच फायदा नाही इथं. आता त्या साईडचा व्ह्यू बघूया कसा आहे तो.
वर जाय का?
व्ह्यू मस्त आहे खालतीचा.
हा.
चला, आता त्या साईडला जाऊया.
खाली इकडे पडेल हा.
आता ह्या साईडचा व्ह्यू बघा. राजूभाई, कसा वाटला डॅम कशा पे?
एकदम चांगला वाटला आहे.
सामान घेऊन यायची का नाही?
आता सध्या तर सामान नाही आहे, पण बघू, नेक्स्ट टाइम आलो तर बघू इकडनं.
हो, ठगत हो, याची पाच सहा सामान आहे का? मॉडेल आहे आपला तो.
एक सामान नाही आहे, पुढच्या टायमाला आलो तर घेऊन येऊ.
आता इकडचा व्ह्यू बघा तुम्ही. हा इकडचा व्ह्यू ह्या कोपऱ्याचा. इकडनं बघायला भारी आहे, पण दुपारी उन्हामध्ये काहीच फायदा नाही एवढ्या भारी व्ह्यूचा.
जमलो.
Waiting for evening.
आता थोडं आराम करू.
Waiting for evening. व्हिडिओमध्ये बघत राहा. लवकरच सनसेट आपल्याला बघायचा आहे. तोपर्यंत आम्ही गप्पा गोष्टी मारतो बायका पोरांच्या. व्हिडिओ बघत राहा. आता वाजले 3, संध्याकाळची वाट. इथं कंटाळा येत बसून बसून, शिव्या देऊ राहिले किंवा संध्याकाळ होईल.
हाय, लय दमलेलो आहे.
हाल बघा, हाल बघा, हाल. इथं वरती हॉटेल आहे जेवायला आणि आता वाजले 4:30 आणि 4:30 तुम्ही आता व्ह्यू बघा, सूर्य मावळायला सुरुवात झाली. खूप वाट बघितली, 3 तास वेटिंग. शबनम का आशिक है. ए ए ए, शबनम की आदमी पागल हो गए. फायनली 3 तासाची वेटिंग आणि आता तुम्ही आता व्ह्यू बघा, आता ओरिजिनल व्ह्यू. 3 तास वेटिंग करून
तुम्ही बघता इथं व्ह्यू कसा आहे आणि
<laughs> आता व्ह्यू बघा, एकदम खतरनाक. ह्या व्ह्यूसाठी 3 तास वेटिंग, एकदम खतरनाक, ऑसम, लाईक अ चुम्मी. राजा भाऊ, कसा वाटला व्ह्यू?
एकच नंबर व्ह्यू वाटला.
आता व्ह्यू बघा, लाटा बघा, एकदम खतरनाक. याला म्हणतात जन्नत, लाईक अ Kashyapi dam. सब्र का फल मीठा होता है. खतरनाक व्ह्यू. लाटा बघा, लाटा चायला, नॅचरल ब्युटी, याला म्हणतात जन्नत. चला तर, लास्ट व्ह्यू बघितला आहे सनसेट. आता चालू return way to home. Video आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्यासोबत जुळत राहा. सपोर्ट करा,
लाईक करा, शेअर करा.
लाईक पण करा. आणि आमचे राजू भाऊ यांच्यामुळं Kashyapi dam बघितला.
चला मग, आता आम्ही निघतोय.
हाय गाईज, आता टाइम संपलेला आहे,
पुढं
टाइम संपलेला आहे.
व्ह्यू बघितलेला आहे.
व्ह्यू आता जाय.
व्ह्यू बघितला,
या व्ह्यू साठी आम्ही 3 तास वेट केलं, पण
बाय.
भारी वाटला 3 तास वेटिंग करून.
तरी बघून घेतला.
तुम्ही पण एकदा या बघा, पण संध्याकाळी या 5च्या आसपास.
बघा कसं वाटलं ते सांगा.
कंप्लीट 5:30पासून व्ह्यू चालून जातोय, शक्यतो 5:30 6 वाजता या. चला, बाय बाय, टाटा, C U.
Bye tata.
लवकर भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि व्लॉग विथ गावठी भिडू सपोर्ट करत राहा. टाटा.